परत एकदा पुन्हा एकदा शिवसेनेच्या सोशल मीडिया पेजवरून पुन्हा एकत्र येण्याच्या संदर्भात पोस्ट करण्यात आलेले आहे आता परत सात आता तुमच्याकडून घातली गेलेली आहे की ज्या पद्धतीने ह्या महाराष्ट्रामध्ये संपूर्ण देशामधून मग ते केंद्राच्या सरकारमधून असेल किंवा बाकी जी चौदा पंधरा तोंड बोलणारी आहेत तो ठाकरे ब्रँडच संपवायला निघाले असतील तर काही का असे ना राज ठाकरे पण हा एक ब्रँड आहे आणि त्या दोन्ही ब्रँड ठाकरे म्हणून एक झाले तर कदाचित या मुंबईत किंवा महाराष्ट्रात अतिशय आगळं वेगळं चित्र दिसू शकतं असं नागरिकांचं जनतेचं म्हणणं आहे काही पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे तर त्या आणि प्रयत्न तो झाला असेल आणि तो, तो चांगला आहे परंतु दुसरीकडे सभागृहाला नाही मुळामध्ये त्यांनी आदित्य ठाकरेंना आमंत्रण दिलं तर आदित्य ठाकरेंचा नियोजित प्रोग्राम जो आउट ऑफ इंडिया आधीच होता आणि ते ऑलरेडी गेलेले आहेत तुमचा ह्या आठ दिवसात त्या चार दिवसात ठरलेला प्रोग्राम असेल आणि त्यांनी आदित्यानं सांगितलं की तुमचे पदाधिकारी पाठवा का पदाधिकारी तुमच्या ओळखीचे नाहीत तुम्ही का नाही स्वतःहून पदाधिकाऱ्यांना दिलं आमच्यासारखी पदाधिकारी पण उपस्थित राहिली असती का नाही राहायचं जर तुम्ही तुमच्या मनसैनिकांना मोटिव्हेशन देण्यासाठी शाडो कॅबिनेट के केली होती शाडो कॅबिनेटचं काय झालं मला माहिती नाही पण त्यानंतर तुम्ही आता हे करताय तर त्यांना मोटिव्हेशन देण्यासाठी चांगला प्रयोग आहे हरकत नाही फक्त चार वर्ष झाली महानगरपालिकेचा संपूर्ण कामकाज बंद आहे नेमकं मागच्या चार वर्षापूर्वीचं कामकाज कि आता प्रशासनाचं चाललेलं कामकाज नेमकं काय कुठलं दाखवणार काही मनसेने भाजप सोबत भाजपला देखील आमंत्रण होतं मात्र भाजपने दिलं मी जाऊ शकत नाही कारण का तुम्ही ठाकरे गटाला आमंत्रण दिलं या प्रतिसभा बरं झालं ना चला त्यांना कळलं आम्हाला आमंत्रण आमचे पण नियोजित प्रोग्राम असतात एक दिवस आधी कळवलं का आपण आपले प्रोग्राम असे नियोजन करून जाऊ शकतो असं मी म्हणताय भाजपने बरं आहे ना, ना। म्हणजे मनसेला कळू दे ना की भाजप कसं कसं ठोकरत कशा कशा वेळेला आम्ही ठोकरत नाही आम्ही वास्तव परिस्थिती सांगतोय की तुम्ही नका असे फरफटत कोणाच्या मागे जाऊ ठामपणे राहा आणि लढा सांगली चित्रार आणि एकनाथ शिंदे आणि उदय सामंत यांचे नाही नाही आता जेवण बऱ्याच ठिकाणी एकत्र होतय तरी काय काय वेगवेगळ घडतंय ना वेगवेगळं चंद्रहार कुठल्या गळ्यात हार होतोय ते नुकतेच शिंदे गटात गेलेले राजेन साळवी सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते ते सगळ्यात महत्वाची बाब म्हणजे की काँग्रेस सोबत दोन हात करून शिवसेनेने ती जागा मिळवली होती हा हेच दुर्दैव असत की ज्यांच्यासाठी सगळं केलं तेच बेईमान होत आहेत हे हा हे दुर्दैव आहे आमच्या पक्षाच नेहमीच या बाबतीत ठरतोय की ज्यांच्यासाठी सगळं केलं जातं तेच निघून जात आहे म्हणून मी चंद्रहार पाटलांबद्दल तेच म्हणते तो हार नेमका कुठे राहतोय ते आता बोलणं योग्य नाही मे बी कधी कधी चांगले संबंध असल्यामुळे होऊ शकतं असे का आपण एकमेकांच्या अगदी कट्टर दुश्मन पण नाही वैचारिक वा आणि राजकीय दृष्ट्या आपण एकमेकांचे शत्रू सारखे वागतो पण व्यक्तिगत जीवनात मैत्री असू शकते ताई पहलगाम मध्ये जो हल्ला झाला त्यानंतर आता मंत्री नितेश एक वक्तव्य केलं आहे की जर एका दुकानातून सामान घेत असत तर कुठूनही सामान धर्म विचार आणि हनुमान चालिसा म्हणायला लावा कसं पाहताय का मंत्र्याच्या पहिलगाम घडल्या असं आता तिथली लोक म्हणतायत तुम्ही हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम खूप चाललंय आता या देशात ते मुस्लिम काल परवा आलाय का चौदा नंतर आलाय का मुस्लिमांच्या पण सात सात दहा दहा पिढ्या गेल्या जर ते <coughs> देशप्रेमी असेल तर त्यांना आपण आपल्या देशाचे वैरी का ठरवायचे आणि हे चुकीचं चाललंय अख्ख्या देशामध्ये दे, आग दम उसळेल आणि त्याला कारणीभूत मय हे जे बोलणार नाही घडणार नाही घडणार कारण मुस्लिम खूप आता वैचारिक पातळीने चांगला झालेला आहे आणि हिंदूही आपण कुठल्याही छोट्या छोट्या गोष्टीवर ना, ना ले ले। चोटे -चोटे दंगले घडणार नाहीत पण वारंवार असं लोकांच्या डोक्यात टाकत राहिलं तर मात्र जे त्यांना हवंय ते घडेल

नागरिकांना भकास करणार असेल तर विरोध होणार प्रत्येक वेळी हरकती मागवल्या जातात त्याच्यावर नंतर सुनावणी होती पण यंदा एम एम हरकती मागवल्या पण सुनावणी किंवा चर्चा कुठलीही झाली नाही असं मत ते नाही हे सत्तेची मस्ती मस्तीची सत्ता असं चाललेलं दिसतंय काही शिंदेचे एक आमदार आहे संजय गायकवाड त्यांनी एक वक्तव्य केले पोलिसांसंदर्भात के के ते वक्तव्य केले त्यांचं म्हणणं की एक महिना जर आरामचा पैसा खाला नाही तर सुखासारखं सर होतील पोलीस लाच खातात असा पोलिसांनी याबाबत त्यांना जो स्वाभिमान असेल तर पोलिसांनी याबाबत त्यांना विचारलं पाहिजे प्रश्न विचारला पाहिजे कारण हारामाचे कोण काय खोके कोण घेऊन गे गेले हे स्वतः पोलिसांनी जवळून पाहिलंय पोलिसांना स्वतःचा स्वाभिमान आहे आणि पोलीस महाराष्ट्राचे काय किंवा आमच्या मुंबईचे काय हे अतिशय प्रामाणिकपणे म्हणजे जे घडत आहे त्या गोष्टीला तुम्ही आहात असं माझं म्हणणं आहे भाषा हो आहे तुम्ही जे जे म्हणाल ते घडवा बाबा नू आणि तुम्ही जे नाही घडायला पाहिजे ते घडवलात ना सत्तेचा शिकवा चांगलंय तुमच्याकडनं मागणी झाली ना चांगलंय चांगलंय उर्दू शिकवाच आता म्हणजे मराठीची गळचेपी तुमच्याकडन होणार आणि दुसऱ्या भाषेना तुम्ही प्राधान्य देत आहे निषेध आहे अशा गोष्टीचा पालिका आयुक्त भूषण खर तर लोकप्रतिनिधी आलेली गडून तीस टक्के झाल्या असं गगराणी म्हणतात गगराणी एक चांगले आयुक्त आहेत त्यांच्या माध्यमातून ते खूप चांगलं काम करण्याचा का प्रयत्न करतायत परंतु या काही आमदारांच्या हस्तक्षेपामुळे जे मस्त मस्तीखोर आमदार आहेत त्यांच्या हस्तक्षेपामुळे काही गोष्टी घडत नाहीयेत कारण त्यांचं म्हणणं आमचा कॉन्ट्रॅक्टर लाडका कॉन्ट्रॅक्टर घ्या आणि तो लाडका कॉन्ट्रॅक्टर त्यांच्या मस्तीमुळे पाहिजे तसं काम करतच नाही हे दिसतंय आपल्याला काल शाडू माती ही पीओपीची माध्यम मूर्ती या संदर्भातली बैठक कार्यालयात झाली त्या या बैठकीत हानामारी झाल्याची बाप था समोर आलेली आणि बाहेर आल्यावर जे शाडू मातीच्या बाजूने बोलत होते त्यांच्यावर सुद्धा हल्ला झाला आणि दा मारामारी झाली असं सगळं कसं आहे शाडू काय आणि पीओपी काय अख्ख्या वर्षाची पीओपी चे जे लोक आहेत त्यांचं वर्षाचं पोट त्यांच्या मुलांचं हे त्यांच्यावर असत त्यांच्या हाताला दुसरं काय देणार त्यांचं वर्षभराचं जे अनेक पिढ्या आणपिढ्या पिढ्या आणपिढ्या चाललेला व्यवसाय तुम्ही जर या। याने डायरेक्ट बंद करणार असाल तर त्यांना नेमकं काय करणार आहात त्यांना बेनिफिट काय देणार आहे ते जर दिलं नाही तर तिथे जी मारामारी झाली ती द्वेषानी नाही झाली ती पोटानी मारामारी झाली आणि बाळासाहेबांनी तेच सांगितलं होतं पोट कधी वाटू नका पोटाला काम द्या पोटा काम द्या पोटाला जेवण द्या त्यांचं पहिलं पुनर्वसन कसं होणार ते पहिलं सांगा ते काहीच सांगत नाहीत डायरेक्ट तुम्ही तर मला वाटतं ते चुकीचं चु होईल गरजा हिंदुस्तान चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल करा